सकाळी सकाळी नुकतंच गावावरून आलो होतो आणि होता शुक्रवार. मग शुक्रवार होता त्यामुळे आमच्या घरी काहीही नॉनव्हेजचा आयटम केला तरी चालतो, म्हणून अशा हिशोबाने आता बाहेरचं खाऊन पण खूप कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं चला काहीतरी पोटभरीचा नाश्ता पण नको आणि जेवण पण नको, असा काहीतरी मेनू करू की ज्याने पोट भरलं असेल. तर गरमागरम भाकरी केली आणि ही मस्त अशी बोंबलाची चटणी केली. चला तर ती कशी केली ते पण बघून घ्या. तर इथे मी आधीच खूप सारे बोंबील आणून भरून ठेवलेले असतात डब्यामध्ये, पाहिजे तेवढ्या हिशोबाने चटणीला जितके लागल तितके काढून घेतले. हे बोंबील साफ करायला पण खूप सोपे असतात. त्याचा मागचा थोडासा भाग आणि पुढचा थोडासा भाग म्हणजे शेपटीचा भाग आणि हा तोंडाचा भाग काढून टाकायचा. साईडला थोडेसे पंखासारखा भाग असतो असेल तर तो पण काढून टाकायचा. आणि अशा पद्धतीने हे बघा मी इतके सारे बोंबील साफ करून घेतले. त्याचे हा एवढा बाकीचा वेस्ट कचरा निघाला आणि हे चांगले बोंबील एवढेच निघाले. आता मस्त लोखंडी तव्यामध्ये हे बोंबील साधेच असे भाजायला घेतले. हे जरासे मऊ झालेले असतात त्यामुळे जी वाळू चिटकलेली असते ना ती जरा भाजल्यामुळे निघते आणि बोंबील हे खमंग पण लागतात. नंतर थोडेसे त्याला छान असे भाजून घ्यायचे तव्यावरती आणि मस्त गरम पाणी ह्याच्यामध्ये घालून 5 मिनिटासाठी ह्याला बाजूला ठेवून द्यायचं. त्यामुळे काय होतं, ह्याला जी रेती लागलेली असते, वाळू माती काही लागलेलं असतं ते सगळं ह्या पाण्यामध्ये उतरतात आणि हे बोंबील पण छान असे स्वच्छ होतात. ह्या बोंबलाची तुम्ही आमटी सुद्धा करू शकता. खरं आता झणझणीत असा मिरचीचा ठेचा जसा बनवतोय तशी आपण हा बोंबीलचा ठेचा म्हटला तरी चालेल ते बनवतोय. रेसिपी एकदम साधी सोपी आहे. नक्कीच आवडली तर ह्या Vedika's Recipes चॅनेलला मात्र एक लाईक तर नक्कीच करा आणि सबस्क्राईब पण नक्की करा. हे बघा अशा पद्धतीने हे मी बोंबील साफ करून घेतले. परत एकदा स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे, म्हणजे एकदम साफसूफ असे हे बोंबील झाले. आता आपण हे सर्व धुतलेले साफ केलेले बोंबील मिक्सरच्या भांड्यांमध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण जास्त काही मसाला घालायचा नाही, जो आपण ठेचाला मसाला घालतो तोच घालायचा. फक्त याच्यामध्ये लसूण जास्त वापरायचं आणि आपण इथं मिरची घालून करतोय त्यामुळे मिरची जेवढी तिखट हवी असेल तुम्हाला तेवढी मिरची याच्यामध्ये घालून घ्यायची आणि थोडीशी आपण कोथिंबीर पण याच्यामध्ये घालून घ्यायची. बाकीचं काहीही याच्यामध्ये घालायची गरज नाही. आणि हे मिक्सरला ओबडधोबड वाटून घ्यायचं, ऑन ऑफ बटन करत, म्हणजे एकदम असं जाडसर ओबडधोबड हे वाटण तयार झालं पाहिजे. अशा पद्धतीने हे मिक्सरला बारीक करून घेतलं. चला आता आपण ह्याला छान परतून घेऊया, म्हणजे अजून खमंग हा बोंबीलचा ठेचा तयार होईल. तर त्याच तव्यामध्ये मी थोडं तेल घातलं, थोडंसं तेल जास्त घालायचं त्यामुळे चव छान येते. जिरे आणि मोहरी फोडणीला घातले. जिरे मोहरी छान तडतडू दिली की मस्त 2 मोठे कांदे चिरून बारीक चिरा किंवा मोठे चिरा कसेही चिरले तरी चालतील. ते छान असे परतून घ्यायचे. याच्यामध्येच तुम्ही मिरची पावडर पण घालू शकता किंवा बाकीचे काही मसाले तुम्हाला घालायचे असेल, कांदा लसूण मसाला वगैरे तरी घालू शकता. परंतु आपण आज ज्या पद्धतीने हा ठेचा बनवतो ना त्या पद्धतीने एकदम साधा सुटसुटीत ठेचा बनवून बघा, खूप छान लागणार. आता हा कांदा छान भाजून झालेला आहे, त्यामध्ये फक्त मी इथं थोडीशी हळद घालून घेतली, ती चांगली परतून घेतली आणि त्यामध्येच हे सर्व मिक्सरमध्ये बोंबीलचं जे वाटण केलं होतं ते घालून घेतलं. आता थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. मासे अगदीच खारे असतात त्यामुळे थोडेसे कमी मीठ घालूनच हे परतून घ्यायचं. आता इथे बघू शकता मस्त असं खमंग बोंबीलचा ठेचा, bombil chutney तयार झालेली आहे. घरात वास पण खूप सुटलेला असतो आणि असा हा बोंबीलचा ठेचा आणि त्याच्याबरोबर मस्त गरमागरम भाकरी घेऊन खायची, खूप छान लागून जाते. नक्की करून बघा ही रेसिपी आणि आवडली रेसिपी तर Vedikarecipes चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल बटन पण नक्की प्रेस करा. खूप साध्या सोप्या रेसिपीज आहेत माझ्या, नक्कीच तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.